शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता कापूस लागवडीला नक्की सुरुवात होणार आहे आणि कापूस पिकाचं खत व्यवस्थापन हे एक सगळ्यात महत्त्वाचा टप्पा मानला जातो. ज्या पद्धतीने आपण बाकीचे व्यवस्थापन करत असतो, ज्यामध्ये पाणी व्यवस्थापन झालं किंवा फवारणीचं व्यवस्थापन झालं किंवा इतरत्र आणखी कोणते व्यवस्थापन, पण त्याचबरोबर कापूस पिकाचा अधिक उत्पन्नासाठी कापूस पिकाचं खत व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दलच चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये 3 खत व्यवस्थापनाचे कॉम्बिनेशन देतो आहे. त्यापैकी तुम्ही कोणतंही एक खत व्यवस्थापन जेव्हा आपलं कापूस पीक लागवडी म्हणजे उगवल्यानंतर 15 ते 20 दिवसाचं होईल ना, शेवटपर्यंत तुम्ही 20 दिवस पकडून चाला, 20 दिवसाचा होईल ना, तेव्हा तुम्हाला हे खत व्यवस्थापन तिकडे करायचं आहे. या खत व्यवस्थापनामुळे नक्कीच तुमच्या कापूस पिकामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीचा बदल झालेला पाहायला मिळेल. कापूस पिकाची शाकीय वाढ चांगल्या पद्धतीने होईल आणि तुमचं ओव्हरऑल जे कापसाचं उत्पादन आहे ते नक्कीच समोरचं चांगलं येण्यासाठी आता सुरुवातीच्या टप्प्यापासूनच तिथं मदत झालेली पाहायला मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप चांगला आणि खूप महत्त्वाचा होणार आहे. तर आपण व्हिडिओला न लांबवता डायरेक्ट मुद्द्यावर बोलूया. त्याआधी जर तुम्ही पहिल्यांदा जर आपल्या चॅनलला व्हिजिट करत असाल किंवा पहिल्यांदा जर हा व्हिडिओ बघत असाल ना, तर नक्कीच हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करून द्या आणि आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब तिकडे होऊन जाऊ द्या. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या खत व्यवस्थापनाचा जर विचार केला ना, तर तुम्ही जे काही आता तुम्ही बघत असाल की आपण जे पारंपरिक पद्धतीने आतापर्यंत टाकत आलेलो आहे, ज्यामध्ये तुम्ही DAP झालं किंवा SSP झालं, असे खत तुम्ही आतापर्यंत नक्कीच तिकडे वापर करत आलेले आहे. पण यामध्ये मी तुम्हाला नवीन देखील कॉम्बिनेशन इकडे सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात पहिला कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी आहे, जर तुम्ही DAP या खताचा वापर तिकडे करत आहे, कारण DAP हे सर्वत्र उपलब्ध असते, तर जर तुम्ही DAP चा वापर करताय ना शेतकरी मित्रांनो, तर तिकडे तुम्ही 50 किलो DAP घेऊ शकता आणि त्यामध्ये तुम्ही 30 किलो MOP घ्या, म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश. DAP मध्ये आपल्याला 18-40-0 म्हणजे आपल्याला NPK असे पाहायला मिळतात, पण त्यामध्ये आपल्याला पोटॅशचं प्रमाण काहीच मिळत नाही, म्हणून तुम्ही सेपरेट एक पोटॅश घ्या, ज्यामध्ये तुम्ही 30 किलो MOP घ्या. Muriate of potash, PDM potash शक्यतो घेऊ नका. हा एक तुम्हाला पहिला कॉम्बिनेशन तुम्ही कापूस पिकाला तिकडे देऊ शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस पिकाला जर दुसरं खत व्यवस्थापन करणार असाल तर तुम्ही तिकडे 14-35-14, जर तुमचा थोडासा बजेट चांगला असेल ना, तर तुम्ही 14-35-14 हे एक जे काही खत येत असणार त्याचा तुम्ही तिकडे वापर करा. हे एकदम जलद गतीने आपल्या कापूस पिकाला लागत असते आणि फुटवासाठी एकदम जबरदस्त हा खत पाहिला जाते. आणि त्यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो, तुम्ही इकडे काय करा ना, एक धनवर्षाची एक किट येत असते जे 23 किलोची आपल्याला पाहायला मिळते, तुम्ही तिचा वापर तिकडे करा. जर तुमचा बजेट असेल ना, तर एकदम जबरदस्त आणि खतरनाक हे कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. या धनवर्षा किटमध्ये आपल्याला न्यूट्रिशन म्हणजे सेकंडरी न्यूट्रिशन पूर्णच्या पूर्ण पाहायला मिळतात, ज्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये सुरुवातीपासूनच अन्नद्रव्याची कमतरता भासत नाही, आपलं पीक हे चांगल्या पद्धतीचं आपल्याला सामोरं जाऊन पाहायला मिळते. म्हणून जर तुम्ही थोडंसं जर चांगलं उत्पादन तुम्हाला कपाशीचं घ्यायचं असेल आणि थोडंसं जर तुम्ही खर्च करायला तयार असाल तर तुम्ही 14-35-14ची एक बॅग आणि धनवर्षाची एक बॅग तुम्ही नक्कीच तिकडे कापूस पिकाला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये देऊ शकता.
एक तिसरं खत व्यवस्थापन सांगतो शेतकरी मित्रांनो. तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये काय करा ना, तुम्ही जे काही 9-24-24 किंवा 8-21-21 एक असं एक खत व्यवस्थापन जे बॅग येत असते खताची, जर तुमच्याकडे ते अवेलेबल असेल तर तुम्ही तिची एक बॅग नक्कीच आपल्या शेतामध्ये टाकू शकता आणि त्यामध्ये तुम्ही 4 किलो मिस्टर राजाचा तिकडे वापर करा. शेतकरी मित्रांनो, त्या 9-24-24 मध्ये आपल्याला न्यूट्रिशनही मिळतात आणि सोबत सोबत तुम्हाला जे काही आपले सेकंडरी न्यूट्रिशन म्हणतो ते सुद्धा त्या बॅगमध्ये आपल्याला अवेलेबल मिळतात. आणि त्यासोबत सोबत जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं रूट डेव्हलपमेंट करायचं आहे किंवा जे काही तुम्ही NPK टाकत आहे ते तुम्हाला उपलब्ध करून द्यायचं असेल ना, तर एकरी 4 किलो तुम्ही मिस्टर राजाचा तिकडे वापर करा. इतकं जरी केलं ना शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला 3 कॉम्बिनेशन दिले आहे, 3 पैकी तुम्ही कोणतंही एक कॉम्बिनेशन पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये जसा वापर करा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा तुम्हाला कापूस पिकामध्ये सामोरं जाऊन झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच माहितीसाठी तुम्ही नक्कीच आपल्या भूमी ॲग्रोच्या YouTube पेजला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.